nagpur आत मेट्रो फेज 2 प्रकल्पाअंतर्गत हिंगणा कॉरिडॉरमधील वेन नदीवरील maharashtraतील सर्वात लांब CLC म्हणजेच बॅलेन्स्ड कॅन्टिलिव्हर कॉरिडॉर बांधण्याचं काम सुरू झालं आहे. या पुलाची लांबी 271 मीटर राहणार असून उंची सुमारे 16 मीटर राहणार आहे. हा पूल तयार झाल्यानंतर nagpurच्या हिंगणा भागात मेट्रो कनेक्टिव्हिटीमध्ये मोठी सुधारणा होणार आहे. हा पूल 3-1 रीच सेक्शनचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यासाठी अंदाजे 45 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. हा पूल नदीच्या प्रवाहात अडथळा न आणता नदीच्या वरून जाईल, ज्यामध्ये पर्यावरणीय आणि वाहतूक समस्यांपासून बचाव होईल, अशी माहिती मेट्रो प्राधिकरणानं दिली आहे. बांधकामाचं काम कल्पतरू प्रोजेक्ट्स इंटरनॅशनल लिमिटेड करत असून यासाठी संरचनात्मक मान्यता VNIT nagpur आणि इतर तज्ज्ञ सल्लागारांकडून मिळाली आहे. मेट्रो पुलाचं बांधकाम जवळपास 18 महिन्यात पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. हा पूल तयार झाल्यानंतर nagpurच्या हिंगणा भागात मेट्रो कनेक्टिव्हिटीमध्ये मोठी सुधारणा होणार आहे. शहराच्या या भागातील रहिवासी आणि प्रवासी यांना वाहतूक सुविधांचा मोठा फायदा मिळणार आहे. या प्रकल्पामुळे फक्त वाहतूकच नाही तर nagpur शहराच्या आर्थिक आणि सामाजिक विकासालाही चालना मिळेल. विशेष म्हणजे हा पूल फेज 2 मेट्रो मार्गातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा प्रकल्प मानला जातोय, ज्यामुळे भविष्यातील मेट्रो विस्तारासाठी तसंच nagpur शहराच्या वाहतूक व्यवस्थेसाठी हे महत्त्वपूर्ण राहणार आहे.